कारण अनेक लोक अमरावतीमध्ये लोकांच्या डोक्यामध्ये भूल पाडण्याचा प्रयत्न करतात पण लोकांचे नट काही ठिले नाही उलट लोक आता भूल पाडणाऱ्याचे नट काही करणार पहा अनेक जण भूल पाडण्याचा प्रयत्न करतात मुख्यमंत्री okay. मुख्यमंत्री आमच्यासोबतचे आणि आमचं चिन्ह म्हणजेच कमळ आहे आम्ही म्हणजेच भाजप आहोत हा भ्रम आज मुख्यमंत्र्यांच्या त्या व्हिडिओ क्लिप संपूर्णता दूर केली आता तसा प्रचार करणाऱ्याचं भ्रम दूर होईल की आपण म्हणजे काही सत्ता नाही आपण म्हणजे काही भाजप नाही आपण म्हणजे काही कमळ नाही कमळ हे कमळ आणि ते भारतीय जनता पक्षाचं कमळ आहे आणि म्हणून मी सर्व जनतेंना जनतेला आवाहन करतो विनंती करतो की मुख्यमंत्र्यांचा तो व्हिडिओ पाहा की ज्यामध्ये निसंदिग्ध त्यांनी कमळाला मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे आणि म्हणून कमळावर मतदान करा अमरावतीला अमरावतीचा विकास करण्याकरता अमरावतीच्या माता भगिनींना सुरक्षित ठेवण्याकरता सुरक्षित सुरक्षिततेसाठी आणि विकासासाठी कमळ हाच पर्याय आहे आणि कमळाला मतदान करावं कमळाचा महापौर म्हणजे अमरावती महानगरपालिकेवर विकासासाठी असावा हीच प्रार्थना मी जन